नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललोय घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगला आणि आता आम्ही समृद्धी महामार्गावरती. बघू शकता आपली पब्लिक, श्रीधर भाईला बघू शकता तुम्ही.
पैलवान श्रीधर भैया.
पैलवान श्रीधर भाई याला बघू शकता तुम्ही. आणि इकडे ऋत्विकजी ठोंबरे.
तिकडे रायबाचे मालक.
आणि इकडे मालक, रायबाचे मालक, मल्हारचे मालक.
पैलवान.
ऋषिकेश भाई.
पैलवान.
दाभणे पैलवान आहेत ते पण. तर आता आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे समृद्धी महामार्गावरून.
कुठं जायला डायरेक्ट?
आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला जाताना आम्हाला बोगदा लागलेला आहे मित्रांनो, बघू शकता. जास्त मोठा तर वाटत नाही हा बोगदा मला.
नॉर्मल सीधा घे झोपून.
मित्रांनो, आता आम्ही प्रवास करता करता आमच्या 3000 किलोमीटर झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवतो 3000 किलोमीटर झालेले आमचे. तर मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, आमच्या गाडीची 3000 किलोमीटर कंप्लीट होणार आहेत. तर थोडंच वेळ राहिलेलं. तर अशा प्रकारे 3000 किलोमीटर आमचा कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही घृष्णेश्वर मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि पार्किंगमध्ये गाडी पार्क केलेली आहे आणि सर्व फ्री होतं तिथे आणि फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, आता फ्रेश वगैरे होऊन आम्ही चाललोय मंदिरामध्ये दर्शनासाठी.
कुठे?
तर आता आम्ही चाललोय मंदिराकडे दर्शनाला.
भैया, 20 रुपये का सारा.
म्हातारीला द्यायचं आहे.
तर आता आम्ही दर्शन लाईनमध्ये राहिलेलो आहे उभे, बघू शकता तुम्ही. महादेव भोले भोले भोले.
आता कुठे बघ.
कुठला?
काढ ना बनी.
तर दर्शन करून झालेलं आहे आणि आम्ही आता दर्शन करून मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही पाठीमागे मंदिर, घृष्णेश्वर मंदिर, जे भारतातील 12 ज्योतिर्लिंग आहेत त्या या ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर मंदिर. तर मित्रांनो, आता मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन करून आलेलो आहे आणि पूर्ण पार्किंगमध्ये आलो आहे. तर आता इथून आम्ही चाललो आहे वेरुळ लेणीला. इथून साधारण 1.5 किलोमीटरच्या अंतरावर वेरुळ लेणी आहे. तर आता आम्ही इथून वेरुळ लेणीला चाललेलो आहे. श्रीधर बघू शकता, एकदम ओकेमध्ये दर्शन झालेलं आहे श्रीधरचं. श्रीधरचं दर्शन कसं झालं तुझं?
खूप छान झालं.
बोलल्याप्रमाणे एकदम ओके झालं का?
हो हो हो, आणि लवकर पण झालं आमचं दर्शन.
ठीक आहे, चला मग आता भेटू तुम्हाला आम्ही वेरुळ लेणीवर. तर मित्रांनो, आता मी एलोरा केव्जला पार्किंगला गाडी लावले आणि आता मी चाललो आहे इकडे एलोरा केव्जमध्ये. तर मित्रांनो, आता चाललो आहे आम्ही लेणीकडे, वेरुळ लेणी. गाडी पार्क केली पार्किंगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये चाललेलो आहे लेणीमध्ये, वेरुळ लेणीमध्ये. एलोरा केव्जमध्ये आतमध्ये जायला तिकीट घ्यायला लागतं आपल्याला. तर इथं तिकीट काउंटर आहे. आता मी आमचं तिकीट कलेक्ट करतो आणि मग नंतर आतमध्ये जातो. तर आता आमचे तिकीट घेतलेले आहेत मी तिकीट काउंटरवरून आणि आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. तर बघा मित्रांनो, आम्ही तिकीट कलेक्ट केलेले आहेत आणि आता आतमध्ये एंट्री करतोय आम्ही. फुल चेकिंग येते चालू. तर बघू शकता मित्रांनो, एलोरा केव्ज म्हणजेच वेरुळ लेणी.
सर, याचे एक काय आहे?
तर मित्रांनो, बघू शकता की किती गर्दी आहे इकडे लेणीमध्ये. भरपूर शाळेचे सहल वगैरे इथं आलेले आहेत.
तर इथे समोरच आपण लेणी आहे, बघू शकता तुम्ही.
दर्शन तर नाही भेटणार.
मग नको शिर्डीला.
हे जाऊ शकत नाही, शिर्डीला लिहून देतो मी, जाऊ.
तो सांगतो, थांबा पुढे.
तर आता आतमध्ये एंट्री करतोय मित्रांनो आम्ही वेरुळ लेणीमध्ये. बघू शकता आतमध्ये. बघू शकता मित्रांनो तुम्ही वेरुळ लेणी. बघू शकता मित्रांनो किती पर्यटक आलेले आहेत वेरुळ लेणीवरती. मोस्टली तर हे शाळेच्या सहल आलेले आहेत तिथे.
ಅವರು ಡಾನ್ಸ್ ನೃತ್ಯ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅವರ ಕಿವಿಯ ಓಲೆಗಳು ಅಲ್ಲಾಡ್ತಾ ಇವೆ, ಅಲ್ಲಾಡ್ತಾ ಇವೆ. ಫ್ಯಾಷನ್ ಗೊತ್ತಿತ್ತು, ಅವಳು ಲೆಗಿನ್ಸ್ ಹಾಕಿದ್ದಾಳೆ, ಇಲ್ಲಿ ಮಿಡಿ ಸ್ಕರ್ಟ್ ಹಾಕಿದ್ದಾಳೆ. ಆವಾಗಲೇ ಎಲ್ಲ ಫ್ಯಾಷನ್ ಗೊತ್ತಿತ್ತು. ಇದು ಬಾರ್ಡರ್ ನೋಡಿದ್ರೆ ಶಾಮಿಯಾನ ತರ ಕಾಣ್ತದೆ. ಇಷ್ಟೇ ಪೇಂಟಿಂಗ್ ಉಳಿದಿದ್ದು, ಬೇರೆ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕಪ್ಪಾಗಿದೆ ಅಲ್ವಾ? ಇದು ಕಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕೆ ಕಾರಣ ಔರಂಗಜೇಬ್ ಇದನ್ನು ಸುಟ್ಟಾಕಿದ. ಔರಂಗಜೇಬ್ ಎಲ್ಲ ಗುಹೆಗಳಲ್ಲಿ, ಎಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನ.
तर मित्रांनो, शिवशंकराचं मंदिर बघू शकता तुम्ही.
ಇಲ್ಲಿ ನಮಗೆ ಶಿವಲಿಂಗ ಕಾಣ್ತದೆ. ಗರ್ಭಗೃಹದಲ್ಲಿ ಕೈಲಾಸನಾಥ. ಈ ಕೈಲಾಸನಾಥನನ್ನು ನೋಡಿ, ಕೈಲಾಸನಾಥ ಶಿವಲಿಂಗ ಇದೆಯಲ್ಲ, ಇದು ಒರಿಜಿನಲ್.
कैलासनाथाचं.
ಆದ್ರೆ ಎತ್ತರ ಎತ್ತರ ಇತ್ತು. ಆದ್ರೆ ಮೊಘಲ್ ಕಾಲದಲ್ಲಿ ಔರಂಗಜೇಬ್ ಇದನ್ನ ತುಂಡು ಮಾಡ, ತುಂಡು ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಇದು ವಿಕಾರವಾಗಿ ಕಾಣ್ತಾ ಇತ್ತು, ವಿಕೃತಿಯಾಗಿ. ಇಲ್ಲಿ ದ್ವಾರಪಾಲಿಕೆಯಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಗಂಗೆ ಮತ್ತೆ ಯಮುನೆ, ಗಂಗೆ ಮತ್ತೆ ಯಮುನೆ ಗೊತ್ತಾಗುದು ಹೇಗೆ? ಅವರ ವಾಹನ, ವಾಹನ ಮೊಸಳೆ, ಗಂಗೆ ವಾಹನ ಮೊಸಳೆ ಮೇಲಿದ್ದಾಳೆ, ಆಮೆ ಮೇಲಿದ್ದಾಳೆ ಯಮುನೆ. ಹಾಗಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಯಮುನೆ, ಗಂಗೆ ಮತ್ತೆ ಯಮುನೆ. ಇಲ್ಲಿ ಶಿವ ಮತ್ತೆ ಪಾರ್ವತಿ ಆಟ ಆಡುವ ಅರೆಗಳ ಮನೆ, ಆಟ ಆಡುವ ಚಿತ್ರ ಇತ್ತು. ಅರೆಗಳ ಮನೆ. ಅಲ್ಲಿ ಅರೆಗಳ ಮನೆ ಅದು ಇದೆ ನೋಡಿ, ಮನೆ ಇದೆ ನೋಡಿ.
श्रीधर शेठ राजांचा.
मित्रांनो, बघू शकता वेरुळ लेणी. वेरुळ लेणीच्या वरती सर्व नक्षीकाम होता, जेवढा रेखीव काम होता तो जेव्हा लेणीवरती हल्ला झाला होता तेव्हा सर्व मुघलाई हे तोडून टाकले होते. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, इथं पूर्ण एलोरा केव्हचा मॅप दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे पूर्ण हिस्ट्री दिलेली आहे केवची. तर मित्रांनो, आता आमचं एलोरा केव्स पण फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा चाललो आहे पार्किंगकडे. तिथं आम्ही गाडी पार्क केली, तिथं आम्ही चाललेलो आहे आता.
एवढी तरी भेटेल का तुला गाडी?
तर मित्रांनो, आता आमचं घृष्णेश्वर आणि वेरुळ लेणी फिरून आम्ही घरी आलेलो आहे आणि आजचा व्हिडिओ आपला इथंच संपतोय. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.